सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांची फसवणूक करणाऱ्या गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार आरोपी ओरिसा येथून अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कामगिरी. सदर गुन्ह्याबाबत थोडक्यात हकीकत अशी की आटपाडी व सांगली येथील सोन्या चांदीचे व्यापारी यांनी गौतमदास या कारागिरास वेळोवेळी चोख सोने देऊन त्यापासून सोन्याचे दागिने बनवण्याकरता दिले होते. सदरचे सोने घेऊन गौतमदास हा त्याच्या साथीदारांसह दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पळून जाऊन फसवणूक केल्याबाबत आटपाडी व सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा मूळचा पश्चिम बंगाल येथील राहणार असल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन हे पथकासह पश्चिम बंगाल येथे तपासकामी गेले होते. तेथे सदर आरोपी लपण्याच्या वेगवेगळ्या ठिकाणाची माहिती काढून सदर ठिकाणी जाऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी मिळून आला नाही. आरोपी वारंवार त्याचे वास्तवाचे ठिकाण बदलत असल्याचे लक्षात आल्याने त्या अनुषंगाने तपास पथकाने परराज्यात गोपनीय बातमीदार तयार केले. सदर बातमीदार व तांत्रिक तपास यांच्या मदतीने सदर आरोपी हा जगन्नाथपुरी ओरिसा येथे असलेबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने तपास पथकाने जगन्नाथपुरी ओरिसा येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला असता आरोपी गौतम गोपालदास वय वर्ष त्रेचाळीस, राहणार मूळगाव गोपालनगर, दक्षिणपाडा, कोलाघाट, जिल्हा पूर्व मेदिनीपूर, राज्य पश्चिम बंगाल हा मिळून आल्याने त्यास गुन्ह्याचे कामी ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली या पथकाने S D J M Puri जिल्हा न्यायालय यांचे समक्ष आरोपीस हजर करून गुन्ह्याची सर्व गंभीर परिस्थितीबाबत सविस्तर माहिती न्यायालयाच्या समक्ष मांडून सदर आरोपीस ट्रान्झिट रिमांड मंजूर करून घेतले. आरोपीस पुढील तपासकामी व कायदेशीर कारवाई कामी आटपाडी पोलीस ठाणेस रिपोर्टासह हजर करण्यात आले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास आटपाडी पोलीस ठाणे करीत आहेत. तसेच सांगली शहर पोलीस ठाणेस दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी गौतम गोपालदास याची पत्नी रूपा गौतमदास ही विश्रामबाग सांगली येथे मिळून आल्याने तिला सांगली शहर पोलीस ठाणेस हजर करण्यात आले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे, सायबर पोलीस ठाणे police head constable Amol Lohar, Uday Salunke, Sagar Tingre, police Naik Sandeep Nalawade, police शिपाई सुनील जाधव, सोमनाथ पतंगे, पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.